ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडे बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. राजराजेश्वरी माते की जय. सप्तशृंगी आई की जय. अंबा माता की जय. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, दसऱ्याच्याही खूप खूप शुभेच्छा. देवी आईची सर्वांवर कृपा राहू देत, नाथ महाराजांची कृपा राहू देत, हीच महाराजांचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण मार्गदर्शन बघणार आहोत आज आपण मार्गदर्शन बघणार आहोत कुंकुमार्चनाचे. कुंकुमार्चन देवीवर कसं करायचं, टाक कुठला वापरायचा किंवा देवी कुठली चालेल, घट बसले असतील तर कुठले कसं कुंकुमार्चन करायचं, कुंकुमार्चन म्हणजे काय याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गा मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावं. आपण पहा पाहणार आहोत कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे काय असतं, बरेच लोकांचे प्रश्न आहेत. कुंकुमार्चन म्हणजे देवीला, कुलदेवीला, आपली कुलदेवी जी असते किंवा अन्नपूर्णेला, देवीला कुंकू, जे कुंकू आहे ते कुंकवाने अर्चन करत राहायचं, म्हणजे कुंकवाचं स्नान करत राहायचं. सतत स्नान करत राहिल्याने देवीची जी ऊर्जा आहे देवी प्रभावित होते. लक्षात घ्या, नऊ दिवस आहेत हे नवरात्रीचे. जसं गणपतीचे दहा दिवस असतात तसे नवरात्रीचे नऊ दिवस आहेत. जेवढी सेवा करता येईल तेवढी नवरात्रीमध्ये देवीची देवी आईची करा. या नऊ दिवसामध्ये देवी जागृत असते, देवी ही जागृत होत असते. कुंकुमार्चन केल्याने देवीचं जागृत होणं हे अतिप्रभावित होतं. जी जागृत होते देवी ते प्रभावित होतं. आणि ते कुंकू आपल्या घरामध्ये आपण साठवून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला कुठलंही दुःख येईल, अडचण येईल तेव्हा आपल्याला रोज लावायचं. जे विवाह इच्छुक आहेत त्यांनी लावा, मुलामुलींनी लावा, घरातल्यांनी ते कुंकू लावायचं. मग त्याचा विधी काय आहे, कसं करायचं, कुंकुमार्चन कोणी करावं? कुंकुमार्चन कोणीही केलं तरी चालतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही केलं तरी चालतं. विधवा स्त्री आहेत त्यांनी कुंकुमार्चन केलं तर चालतं का? अवश्य चालेल, काहीही त्याला बंधन नाही. देवी आई किंवा देव असं कोणी म्हणत नाही की यांनी करू नका त्यांनी करू नका, असे कुठलेही नियम लिहिलेले नाहीत. सगळ्यांनी कुंकुमार्चन केलं तरी चालतं. फक्त जो बसणारा व्यक्ती तो एकच पाहिजे. सगळ्यांनी मिळून कुंकू व्हायचं असं नाही, ते काय होमात आहुती दिल्यासारखं नाही. सग एकानेच कोणातरी बसायचं कुंकुमार्चनाला. कुंकुमार्चन कसं करायचं, देवीला आपण स्नान कुंकवाचं स्नान घालतोय, जसं आपण पंचामृताचं स्नान घालतो तसं देवी आईला कुंकवाचं स्नान घालतो आहे, हे लक्षात ठेवायचं. मग कुंकू कुठलं वापरावं? कुंकू हे जास्तीत जास्त हळदीचं कुंकू वापरावं. कुंकू बाजारात भरपूर येते, ते हाताला खूप कुंकू डाग पडतात त्याचे, त्याच्यानंतर ते डाग जात नाहीत, ते कुंकू वापरू नका. बाजारामध्ये हळदीचं कुंकू असं रवाळ एक असतं कुंकू, रवाळ म्हणतात त्याला, रवाळ कुंकू असतं थोडंसं असं, तर ते कुंकू जे आहे हळदीचं कुंकू ते मिळतं बाजारामध्ये, एक दहा बारा रुपयाची पुडी असते ती, बस तेवढं कुंकू बास झालं. ते कुंकू वापरायचं किंवा दोन पुड्या जरी आणल्या तरी चालतील. ते कुंकू घ्यायचं आणि देवीच्या पायापासून देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत, मस्तकापासून नाही, लक्षात घ्या नीट ऐका, देवीच्या पायापासनं देवीच्या मुखापर्यंत कुंकू आपल्याला पाच बोटांनी हळूहळू हळूहळू असं टाकत जायचं, हळूहळू हळू वाहत जायचं. मग त्याला मंत्र म्हणायचे, मंत्र म्हणता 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 आपल्याला वाहत जायचे. ते देवीला कुंकवाचं स्नान घालायचं. मग त्याला काय सेवा करायची, त्याला पहिले घ्यायचं स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत करत पायापासून मुखापर्यंत, देवीच्या मुखापर्यंत. पहिले देवी तुम्ही स्वच्छ करून घ्या. आता देवी ही कुठली असावी, आता तुमचे घट बसले बसलेले असतील त्यात जर तुम्ही तुमचा टाक असेल तर तो टाक घेऊ शकत नाही. जर तुमचा मुखवटा असेल, मोकळा असेल तर घेऊ शकता, मूर्ती असेल मूर्ती घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. फोटो असेल फोटोवर पण करू शकता. फोटो स्वच्छ धुवा, तिला त्या फोटोला पुसा, कुंकू वगैरे वाहा. देवीच्या फोटोच्या फोटो जो आहे देवीचा, ते देवीच्या फोटोमध्ये ते देवीचे पाय आहेत, त्या पायापासून तिच्या मुखापर्यंत मानेपर्यंत तुम्ही कुंकू वाहत जा. अशा प्रकारे तुम्ही करू. फोटो असाच ठेवायचा भिंतीला, भिंतीलाच ठेवायचा, तिला काही जो फोटोला असं झोपून मग असं करायचं नाही. फोटो भिंतीलाच ठेवायचा, त्या भिंतीला ठेवून असा हळूहळू हळू व्हायचं. आता ते नसेल, काहीच नसेल तुमच्याकडे तर अन्नपूर्णा घ्या. अन्नपूर्णा बरेच लोकां बरेच लोक अन्नपूर्णा घेतात, अन्नपूर्णा घेतली तरी चालेल. टाक घेतला तर अत्युत्तम, अन्नपूर्णा घेतली तरी चालेल. तिला स्वच्छ धुवा, पुसा आणि तिला स्नान घाला. स्नान घातल्यानंतर पुसून व्यवस्थित एका ताटलीमध्ये घ्या. ताटलीमध्ये घेतल्यानंतर तिला तिच्या पायापासून तिच्या मुखापर्यंत हळूहळू कुंकुमार्चन करत राहायचं. कुंकुमार्चनमध्ये तुम्ही सेवा घ्या. दत्त महाराजांची द आपलं दत्त महाराज नाही, स्वामी महाराजांचा एक जप घ्या. एक माळ स्वामी महाराजांची घ्यायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत एक माळ घ्यायची. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र जो आहे, नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र आहे. तो नवार्ण मंत्र घ्यायचा, एक माळ त्याची घ्यायची नवार्ण मंत्राची. ती झाल्यानंतर सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा श्रीसुक्त घ्यायचं. लक्षात घ्या, सोळा वेळा श्रीसुक्त घ्यायचं. ते कुंकू हळूहळू थोडं थोडं घ्यायचं, असं भरपूर असं कुंकू घ्यायचं नाही, थोडं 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 कुंकू देवीच्या पायापासून मुखापर्यंत सोळा वेळा श्रीसुक्त म्हणत व्हायचं. आता ही झाली कुंकुमार्चनची सेवा. ते कुंकू एका डबीत साठवून ठेवायचं आणि रोज सगळ्यांनी लावायचं. मुलांना असू देत, मुलींनी असू देत, लहान मुलं लहान मुली असू देत, मोठे असतील, वयस्कर असतील, सगळ्यांनी घरातली लावायचं. पण लक्षात घ्या, पण बाहेरचे कोणी त्रयस्थ व्यक्ती तुमच्याकडे आले आणि त्यांना कुंकू लावायची वेळ आली तर ते कुंकू वापरायचं नाही. म्हणजे तुम्ही कुणालाही वापरायचं नाही. उद्या अमुक तमुक लोक आले, हा आला तो आला लाव कुंकू, हा आला तो आला लाव कुंकू, तसं नाही. देवीचं कुंकू हे प्रभावित झालेलं आहे, त्याच्यात ऊर्जा निर्माण झाली आहे, ऊर्जा निर्माण झालेली आहे, देवीच व देवीच देवी जागृत झालेली असते त्या कुंकवामध्ये. त्यामुळे ते कुंकू स्वतः स्वतः लावायचं, सुवासिनींनी स्वतः लावायचं, पुरुषांनी स्वतः लावायचं, मुलांना लावू दे मुलांना लावायचं, स सगळ्यांनी घरात आपल्या घरातल्यांमध्येच लावायचं. ते देवालासुद्धा लावायचं नाही रोजच्या पूजेमध्ये, लक्षात घ्या, देवालासुद्धा लावायचं नाही, आपण आपलंच लावायचं. अशी कुंकुमार्चनची सेवा तुम्ही करू शकता. रोज केली तरी चालेल किंवा सप्तमीला करा, अष्टमीला करा. आज रविवार आहे, आज जरी केली तरी चालेल. बऱ्याच जणांना सुट्ट्यांचा प्रॉब्लेम आहे, आज जरी सकाळी केली संध्याकाळी केली तरी चालेल, रविवारीसुद्धा केली तरी चालेल. सप्तमीला करा, अष्टमीला करा, नवमीला करा. नऊ दिवसात नऊ वेळा नऊ दिवसात कुंकुमार्चन केले तरी चालेल. किंवा नऊ दिवसात जे मेन दिवस आहेत, सप्तमी आहे, अष्टमी आहे, नवमी आहे, महानवमी, खंडेनवमी आहे, या दिवशीसुद्धा कुंकुमार्चनची सेवा केली तरी चालेल. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. राजराजेश्वरी माते की जय. अंबा माते की जय. ओम नमो आदेश.